नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत श्री दत्तात्रय परमेश्वरांची अद्भुत कथा, त्यांचे अवतार रहस्य, त्यांची कृपा, त्यांचे 24 गुरु, त्यांची महिमा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्त भक्तांनी कोणत्या गोष्टी केल्या की दत्ताची कृपा आयुष्यात झरझर बरसते. ही कथा प्राचीन आहे, दिव्य आहे आणि पूर्णपणे जीवन बदलून टाकणारी आहे. म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका बरं का. दत्त अवताराचे रहस्य. पुराणांमध्ये सांगितले आहे की त्रिलोक्य पालण्यासाठी त्रिमूर्तीचे एकत्र रूप दत्तात्रय स्वरूपात अवतरले. पिता ऋषी अत्री, माता अनुसूया, पतिव्रत्याची मूर्ती. देवर्षी नारदांनी जेव्हा अनुसूयेच्या पावित्र्याची महिमा देवांना सांगितली, तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिला तपासण्यासाठी आले. तिची परीक्षा घेण्यासाठी आले. अनुसूयाने त्यांचे बालरूप करून त्यांना स्तनपान घातले. त्या तीनही देवांनी तिच्या पवित्रतेने प्रसन्न होऊन तिच्या पोटी दत्तात्रय म्हणून अवतार घेतला. यालाच त्रिदेवाचा एकत्र अवतार म्हणजेच दत्त म्हणतात. दत्तात्रेयांचे बालपण. दत्तांनी लहान वयातच ज्ञान, योग, तपस्या सर्व काही प्राप्त केले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती आणि आवाजामध्ये शांतता होती. ते कोणालाही द्वेष करत नसत. गरीब, पशु, पक्षी, वनस्पती सगळ्यांवर त्यांना सारखे प्रेम होते. गुरूंची अद्भुत कथा ऐका. दत्तांनी संपूर्ण जगाला एक संदेश दिला आहे. या जगातले प्रत्येक अस्तित्व हे माझे गुरु आहेत. ते 24 गुरु सांगतात आणि प्रत्येक गुरु एक जीवन धडा शिकवतो. पृथ्वी सहनशीलता व क्षमा, जल पवित्रता, अग्नी तेज आणि शुद्धीकरण, वायू सर्वव्यापकता, आकाश व्यापक मन, चंद्र स्थिर प्रतिज्ञा, सूर्य कर्तव्य आणि ऊर्जा, कबूतर अतिआसक्तीचे नुकसान, अजगर संयम, समुद्र समाधान. अशा रीतीने सर्व 24 गुरूंचे रहस्य शांतपणे शिकवून दत्त सांगतात. जगातील प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही शिकवते. दत्तांचा जनकल्याणाचा प्रवास. दत्तांनी पृथ्वीवर अनेक ठिकाणी भ्रमंती केली.
गाणगापूर, नरसिंहवाडी, औदुंबर, कुरवपूर, चांदोड, गिरनार. ते जिथे जात तिथे लोकांचे पाप, दुःख, संकट दूर करीत. दत्तांची उभारी, कपाळावर तीन रेषा, ललाटावर शांत तेज अशी वर्णन केली जाते. अनेक संतांनी त्यांच्या दर्शनाने मोक्ष प्राप्त केला आहे. दत्तभक्तांना दत्त कशामुळे प्रसन्न होतात? दत्तांचा संदेश स्पष्ट आहे. भक्तामध्ये अहंकार नको. कोणालाही त्रास देऊ नका. सत्य बोला. सत्य, संयम, दया आणि दान यांचा मार्ग धरा. गुरुचा आदर करा, कारण दत्त म्हणजेच गुरु आहेत. दत्तांच्या तीन गोष्टींवर ते विशेष प्रसन्न होतात. पहिली म्हणजे श्रद्धा आणि सबुरी ठेवा. आयुष्यात कितीही संकटे आली तरी शांत राहा. गुरुसेवा करा. ज्याच्याकडून ज्ञान मिळते त्या व्यक्तीचा मान राखल्यावर दत्ताची कृपा जास्त वाढते. जप श्री गुरुदेव दत्त. हा जप मनातील अडथळे, बाधा, नकारात्मकता, अडचणी दूर करतो. दत्तांची चमत्कारिक कृपा. पुराणांमध्ये असे अनेक प्रसंग आहेत जिथे दत्तांनी भक्तांचे रक्षण केले. प्रसंग नंबर पहिला. एक व्यापारी जंगलातून जात असताना लुटाऱ्यांनी त्याला घेरले. तो रडत श्री गुरुदेव दत्त म्हणत होता. अचानक एक तेजस्वी संन्यासी येऊन त्याला सुरक्षित बाहेर काढतो. तो व्यापारी वळून बघतो तोपर्यंत संन्यासी अदृश्य होतो. लोक म्हणतात, ते होते गुरुदेव दत्त. प्रसंग नंबर दुसरा. एक साधू खोल ध्यानात बसला होता. त्याच्यावर साप फिरत होता, पण त्याला काहीच इजा झाली नाही. लोक म्हणतात, त्याच्या मागे उभे होते दत्तांचे तीन मुख तेजस्वी रूप. दत्तभक्तांचा मार्ग कसा असावा? राग कमी, इतरांच्या भल्याचा विचार. रोज 5 मिनिटे ध्यान करा. श्री गुरुदेव दत्त जप. गुरुवारी उपवास आणि फळाहार करा. औदुंबर किंवा वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घाला. हे करताच जीवनात अडथळे कमी होतात, मन शांत होते आणि मार्ग स्वतः तयार होतात. दत्त ही एक शक्ती आहे. ती शक्ती आपल्याला योग्य मार्ग दाखवते, संकटात ढाल बनते आणि मनाला शांतता देते. खरे दत्त भक्त तोच.
जो इतरांना त्रास न देता प्रेमाने, सत्याने जगतो. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्तांची कृपा तुमच्या परिवारावरती सतत राहो. धन्यवाद.